Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचे धाराशिवमध्ये शक्ती प्रदर्शन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना करण्यात आलं.
हरियाणात दिसत आहे. सगळीकडून एकच घोषणा येते, अब की बार भाजपा तडीपार, तडीपार करणार ह्या भाजपला. ह्याचं कारण एकच आहे, तुम्ही पहा आज या देशामध्ये एक सुद्धा व्यक्ती अशी मिळत नाही जी आनंदी आहे, संतुष्ट आहे. इथे शेतकरी बांधव किती बसलेत मला जरा हात वरती करून सांगा. सगळे शेतकरी बांधव आहेत ना? आता तुम्ही मला इथे ओम दादा आहेत, इथे रोहित दादा आहेत, मी आहे, सचिन भाऊ आहेत, सगळे आपले शिवसेनेचे नेते आहेत, सगळेच आपले मित्र पक्षांचे नेते आहेत. तुम्ही या MAHARASHTRA ला सांगा, शेतकरी म्हणून तुम्ही आज खुश आहात का? खुश आहात? आत्ता ह्या गेल्या 2 वर्षामध्ये तुमच्या पीक मालाला भाव मिळाला? जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस, गारपीट, सततचा पाऊस लागलाय, जे काही नुकसान आपलं झालंय, नुकसान भरपाई मिळाली आहे? या सरकारकडून मदत मिळाली आहे? खोके सरकारकडून मदत मिळाली आहे? भाजपा सरकारकडून मदत मिळाली आहे? केंद्र सरकारकडून मदत मिळाली आहे? नाही मिळाली. आणि मग दुसऱ्या बाजूला जेव्हा आपला महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी जे कर्जमुक्तीचं वचन दिलं होतं, कर्जमुक्ती मिळाली की नाही मिळाली आपल्याला? ज्यांना ज्यांना मिळाली हात वरती करा. जेव्हा जेव्हा कोविडच्या काळात देखील आपल्यावर गारपीट झाली असेल, अवकाळी पाऊस झाला असेल, काही आपत्ती आली असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मदत तुम्हाला मिळाली की नाही मिळाली? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष, महाविकास आघाडी सरकारची मदत आपल्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली? आणि हेच मी तुम्हाला आज विचारतोय की आज जर या MAHARASHTRA त शेतकऱ्यांचे कुटुंब प्रमुख कोण असतील, एका व्यक्तीचं नाव जर तुम्हाला सांगायचं असेल तर कोण सांगाल तुम्ही? ऐकू नाही आलं.
बरोबर ना? आज त्या उद्धव साहेबांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, ओम दादांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय. तयार आहात की नाही? ओम दादाही जाऊ शकले असते, ओम दादाही गद्दारी करू शकले असते, आपले कैलाश पाटील दादा तेही गद्दारी करू शकले असते. पण तुम्हाला एक खास करून मी सांगायला आलोय, आजचा दिवस महत्वाचा आहे. अनेक ठिकाणी फॉर्म भरले जातात. ओम दादा, मला वेगळ्या वेगळ्या ठिकाणून सांगितलं गेलं की आदित्यजी तुम्ही इथे या, तिथे या. मी सांगितलं माझा ओम दादा फॉर्म भरायला चाललाय, मला तिथेच जायला लागेल. मी या सगळ्यांना सांगितलं प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतला प्रत्येक उमेदवार माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण मी सांगितलं ओम दादा जिगर का तुकडा आहे, मला जायलाच लागेल. कारण ओम दादा असतील, कैलास दादा असतील, कैलास दादांना तर तुम्हाला माहिती आहे गाडीत टाकलेलं, वसई विरार पर्यंत नेलेलं त्यांनी. मिंदेंनी स्वतः गाडीत बसवलेलं, मिंदेंनी गाडीत बसवलं, आजूबाजूला बाउन्सर ठेवले, गुंड ठेवले, बॉडीगार्ड ठेवले, पण त्या गाडीतून एका वाघाने उद्धव साहेबांना फोन केला, सांगितलं मी अमिषाला बळी पडणार नाही, मी खोके घेणार नाही, मी गद्दारी करणार नाही, मी तुमचा आहे, मी उद्धव ठाकरे ह्या व्यक्तीचा आहे. तिथून पळत आले नाही तर तिथून मिंदेंच्या गाडीला लाथ मारून मुंबईकडे रवाना झाले. ओम दादा आणि कैलास दादांनी मला गेल्या 2-2.5 वर्षात सांगितलेलं की आदित्य तुम्ही सगळीकडे फिरत आहात, निष्ठा यात्रा सुरू आहे, धाराशिवमध्ये येण्याची गरज नाही, आमची जबाबदारी आहे की हा जिल्हा पक्का बांधून ठेवतो. आणि आज आपण पाहताय.
21 TMC पाण्याच्या बद्दल मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेलं वैद्यकीय महाविद्यालय कुठं झालं रे बाबांनो? कुठं? मतदान टाकलं तुम्ही, मंजूर झालं तुमच्या जिल्ह्यासाठी आणि नेलं कुठं? इथं माणसं राहत नव्हते का? तुमचा हक्क असताना, तुमचा अधिकार असताना तुमचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी नेरूळला नेलं गेलं आणि स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं खाजगी मालकीचं केलं. पहिला फरक आमचा आहे की साहेब, आम्ही ते महाविद्यालय ह्या जिल्ह्यात केलं आणि 100% शासनाच्या मालकीचं केलं. आज त्याच शासकीय महाविद्यालयाच्या बाबतीत मला आपल्याला अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी सांगायचे. आदित्यजी, त्यांनी सांगते, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं जातंय की आम्ही लोकांवर इलाज करतो. बांधवानो, माहितीच्या अधिकारात आपण तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचार केलेल्या लोकांची संख्या मागवली. आपल्याला आश्चर्य वाटेल, 2012ला 24 लोकांवर 25 शस्त्रक्रिया झाल्या. 2013ला 16 लोकांवर 16 पेशंट आहेत, 138 शस्त्रक्रिया झाल्यात. 16 पेशंटवर किती शस्त्रक्रिया? 138. म्हणजे एका माणसाचं खोल फिटिंग किती वेळाच केलं असेल त्याने. बांधवानो, 2014ला 9 पेशंटचं 80 शस्त्रक्रिया त्या ठिकाणी झाल्यात. मूर्ख, थोडं शांततेनं घ्या की रे, थोडं शांततेनं घ्या की, थोडं शांततेनं घ्या. मला आपल्या सगळ्याला अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आणून द्यायचे. माझ्या पुढचे उमेदवार जे सांगतायत की आम्ही 50 लाख रुपयाचा खर्च करून सामान्य माणसावर इलाज केले, हे सगळं खोटं आहे. 2012 पासून 2023 पर्यंत ह्या लोकांनी शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं तेरणा नेरूळच्या जे कॉलेज आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, या कॉलेजनं शासनाकडनं 18,23,71,248 रुपयाचं त्या ठिकाणी पैसे उचललेत. मला या सभेच्या माध्यमातून त्यांना खडा सवाल आहे की ह्याच्यातनं इलाज केलेले प्रत्येक पेशंट या ठिकाणी समोर आणावे आणि दाखवून द्यावं की तुम्ही शासनाच्या तिजोरीवर कशा पद्धतीनं डल्ला मारलाय हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आणून द्यावं. बांधवानो, आज मी आपल्या फार काही वेळ घेणार नाही, पण इतकंच सांगतो की 5 वर्ष अखंडपणे तुमच्या आशीर्वादात मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबलोय. आज तुमचं किती जरी साधं काम असलं तर त्या प्रत्येक कामाच्या बाबतीत माझ्या स्वतः
विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढतायत आणि खोटे ठरवले ते जास्त लढतायत. आणि म्हणून आज MAHARASHTRA मध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे. आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला 39 39 जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त 9 जागा. आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं महायुतीला MAHARASHTRA तनं हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, आज उजनीचं जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे ते सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होतीये. शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये, महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल. EVM पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल, ही विनंती आणि हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि म्हणून ओमराजे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि खरं म्हणजे ओमराजे, आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा, मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच, पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे. आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्हाला अनुभवल्यानंतर धाराशिवची ही ऊर्जा आम्ही आता लातूरला घेऊन जाणार आहोत, मराठवाड्यामध्ये घेऊन जाणार आहोत, MAHARASHTRA मध्ये घेऊन जाणार आहोत. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की 4 जूनला मतदान याची मोजणी होईल, 4 जूनला, आणि आम्ही टीव्हीवर वाट पाहत बसणार आहोत. आणि ओमराजे यांचं ही धगधगती मशाल.